उपस्थित बंधू भगिनी, आज मी निरा वागज बहुतेक काही वर्षानंतर आलो असेल. एक काळ असा होता की आमचे अनेक सहकारी या ठिकाणी जीवाभावाचे होते, साथ देत होते. मला आठवते, शंकर पाटील असोत, नारायण संभाजी पाटील असो, अनेकांची साथ या तालुक्याच्या राजकारणामध्ये आम्हाला लोकांना असायची. माळेगाव साखर कारखान्यात सुद्धा तुमचं गाव हे महत्त्वाचं गाव आहे. या गावातून अनेकांना मोठं करण्याच्यासाठी प्रयत्न केला, त्यांना मोठ्या मोठ्या जागा दिल्या, तालुक्याच्या दिल्या, जिल्ह्याच्या दिल्या. अपेक्षा ही आहे की सत्ता येते आणि सत्ता जाते सुद्धा. आलेली सत्ता ज्या माणसांनी आपल्याला शक्ती दिली त्या लोकांच्या जीवनात बदल करण्याच्यासाठी वापरली तर लोक त्याची आठवण ठेवतात. आणि तो विचार न करता गावातल्या ज्यांनी पाठिंबा दिला त्यांना या भागातल्या लोकांच्या संसारात काही ना काहीतरी बदल करणं ही जबाबदारी ज्याच्या हातात सत्ता येते त्याची आहे. उद्या त्यांनी आपलंच भलं करायचं ठरवलं तर ते आपलंच भलं करणारे तात्पुरते यशस्वी होतात, पण लोक हे विसरत नसतात. या देशामध्ये मी नेहमी सांगतो, लोकशाहीचं राज्य, लोकशाहीचं राज्य याचा अर्थ सामान्य लोकांना अधिकार देणं. मतदान करायला तुम्ही जाता तेव्हा आज कोणी असत नाही, तुमच्या पुढं मशीन असतं आणि तुमच्या मनाला वाटतं ते बटन तुम्ही दाबता आणि त्यांनी लोक निवडून येतात किंवा पराभूत होतात. या देशाची लोकशाही जी टिकली ती तुमच्यासारख्या कोट्यवधी लोकांनी शहाणपणाने मताचा अधिकार गाजवला.
आता ह्याच निवडणुकीमध्ये बघा, या निवडणुकीमध्ये वेगळंच चित्र होतं. गावचे नेते होते ते कुठं होते कुणास ठाऊक. नेत्या लोकांचं ज्यांना मोठं केलं ते कुठं आसपास दिसत नव्हतं. काही ठिकाणी तर दोनदा केलं. तर लोकांनी काय केलं? एस एन जगताप आपल्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, सदाशिवराव सातव असेल ते माजी बारामतीचे नगर अध्यक्ष आहेत, सतीश खोवणे हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. ही मंडळी निवडणुकीच्यासाठी गावात यायची, पण कुणी त्यांना भेटायला तयार नव्हतं. मोठे तर अजिबात नव्हते, चार दोन कार्यकर्ते असायचे. पण मतदान ज्या दिवशी झालं आणि मतमोजणी झाली तेव्हा कळलं की गाव मोठ्यांच्या हातात नाही. गावच्या नेत्यांनी आतापर्यंत मोठ्यांची किंमत केली, पण जनतेची भावना याची किंमत मोठ्या नेत्यांनी केली नाही, तर त्यांना त्यांची जागा दाखवायचं काम न बोलता न फुलवता लोकांनी आणि विशेषतः सामान्य लोक आणि तरुण पिढी यांनी करून दाखवली. तुम्ही तुमचं काम केलं, ते काम करा हे सांगायला मी आलो नव्हतो, पण तुम्हाला माहीत होतं काय करायचं. आता आम्हा लोकांची जबाबदारी आहे. लीलाबागेचे काही प्रश्न आहेत ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केला. नदीचं पाणी हा प्रश्न होऊन बसला. एकेकाळी या नदीमध्ये मी बंधारे बांधले, त्याचा सुरुवातीला फायदा झाला. पण आता नीरेची एक कंपनी आहे ज्युपिटर नावाची, त्याच्याखाली सोमेश्वर कारखाना, त्याच्याखाली आपला मालेगाव कारखाना, आणि ही कारखानदारी आपल्या हिताची आहे, पण नदीचं पाणी खराब करण्यामध्ये यांचा वाटा मोठा आहे आणि त्यासाठी काही ना काही ते करावं लागेल. आज केंद्र सरकारचा पर्यावरणाचा एक कायदा आहे आणि त्या कायद्यानुसार पाणी अस्वच्छ करण्याच्या संबंधीची स्थिती असेल तर त्याच्या बाबतीत सक्त कारवाई करण्याचा अधिकार केंद्र आणि राज्य सरकारला आहे. तुमचं पाणी इतकं खराब आहे की त्या पाण्यात हात सुद्धा घालता येत नाही. हात जर घातला तर काय होतं हे तुम्हाला माहिती आहे. आणि आज हे पाणी कसं नीट करून घेता येईल याचा आग्रह आम्ही केंद्र सरकार राज्य सरकारकडे करू. दोन्ही सरकार आमच्या हातात नाही, आज नाही, उद्या निवडणुका येतील. कालच्या निवडणुकीला काम कसं झालं तसं काम झालं तर राज्य सरकार कसं हातात येत नाही हे मी बघतो. आणि राज्य सरकार हातामध्ये आलं तर ही दुखणी दुरुस्त करायला वेळ लागणार नाही. नेत्यांनी काही केलं नाही, पण तुम्ही लोक करायला तयार आहात तर तुमच्या पाठीशी शक्ती उभी करणं, तुम्हाला सहकार्य करणं या गोष्टीत लक्ष दिलं जाईल. आपण एका विचाराला राहू आणि हे दुरुस्त करू. लोकसभेच्या निवडणुकीला योग्य आहे ते तुम्ही केलं. आता विधानसभेची निवडणूक आहे, तिथे योग्य आहे ते करा. आणि उद्याच्याला हे जे सगळे प्रश्न आहेत, मग ते या तालुक्याचे असतील, खाली इंदापूर तालुक्याचे असतील, हे जे पाणी खराब आहे ते निरेपासून ते खालपर्यंत सगळीकडे याचा त्रास आहे आणि या संबंधीचे निकाल राज्य सरकारला घ्यायला लावावे लागतील आणि ते काम आपण मिळून या ठिकाणी करू.
मी काही अधिक बोलण्याच्यासाठी उभा नाही. 5 दिवसांनी आलो, मी तुम्हाला सांगितलं, एकेकाळी माझं इथे येणं जास्त असायचं. आमचे काही सहकारी होते, त्यांची शेती माझी इथे नव्हती, पण शंकरराव दाते आणि आणखी काही लोक, आम्ही डाळ यांच्या घरी जायचो. मोहम्मदभाई म्हणून आमचे एक सहकारी होते इथं, मुस्लिम समाजाचं त्यांचं घर. आत्ताच सांगितलं, शंकर पाटील होते, नारायण संभाजी होते, हे अनेक लोक या ठिकाणी जीवाभावाचे होते आणि वर्षानुवर्ष त्यांनी साथ दिली, मला दिली, सुप्रियाला दिली आणि आपल्या घरोबा हा तुम्ही लोकांनी कायम ठेवला, तोच आपण ठेवायचा निकाल घेऊया, एकत्र राहूया, लोकांची कामं करतील कशी होतील त्याच्यात प्रयत्न करूया. मला जमीन ही जी खराब व्हायला लागली आणि त्याचं कारण जमीन तुमची नदीकाठची ही काळीभोर जमीन आहे, लवकर दर लागत नाही. नदीचं पाणी आपण तिथं घेतो, तिथं लिफ्ट केल्यास त्याचं पाणी घेतो, नंतर पुन्हा ते नदीत जातं झिरपून आणि पुन्हा आपण घेतो. त्याच्यामुळं या जमिनीमध्ये लोणाफळ जमिनी दिसतात आणि त्याचा परिणाम पिकाचं उत्पादन हे हवं तसं नाही आहे. त्यामुळे पाणी जसं शुद्ध करायचा विचार करावा लागेल तशी जमीन सुद्धा नीट करायचा विचार सरकारला करायला भाग पाडावा लागेल आणि ते काम तुम्ही आम्ही सगळे मिळून करायला त्यांना लावू, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आज 5 दिवसांनी आल्याच्या नंतर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने जमला, भले नेते असोत अथवा नसो, पण निरावागजच्या आजूबाजूचा सामान्य माणूस हा या ठिकाणी आला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि पुढच्या कामाला जायला तुम्हाला सगळ्यांची परवानगी घेतो. नमस्कार.
धन्यवाद साहेब. साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.